नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण बघूयात आजी पणजीच्या काळातील पारंपरिक वऱ्हाडी पद्धतीचा अतिशय चविष्ट खूप पौष्टिक असा तिळाच्या बंग्याची रेसिपी. घरामध्ये भाजी नसेल तर झटपट तुम्ही हा तिळाचा बंगा बनवा. सोपी अशी रेसिपी आहे. गरमागरम ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी कुस्करून खायला किंवा भातावर खायला बंगा अप्रतिम लागतो आणि खूप पौष्टिक आहे. चला तर बघूयात आता याची कृती. तिळाचा बंगा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी तीळ. आज साधारण पाच व्यक्तींसाठीचं हे प्रमाण मी दाखवत आहे. मंद आचेवर आता हे तीळ आपण छान खमंग भाजून घेऊ. ह्या गावरान अनपॉलिश तीळ आहे त्यामुळे ह्याचा रंग असा जरा काळपट आहे, पण चवीला या तिळाचा बंगा अप्रतिम लागतो. तीळ छान खमंग भाजून झाले आहेत, तडतडायला सुरुवात झाली. आता आपण हे काढून घेऊया. त्यानंतर साधारण एक टेबलस्पून शेंगदाणे घालूया. मंद आचेवर शेंगदाणे देखील भाजून घेऊया. शेंगदाणे देखील भाजून झाले आहे. आता मी हे काढून घेते आणि याची साल काढून घेते. त्यानंतर एक टेबलस्पून चना डाळ, यावर थोडं तेल घालूया आणि ही चना डाळ देखील मस्त भाजून घ्यायची आहे. हा तिळाचा बंगा असला तरी यामध्ये थोडी चना डाळ आणि थोडे शेंगदाणे आवर्जून घालावे. ह्याची चव खूप छान येते आणि बंगा मिळून यायला देखील मदत होते. बघा, चना डाळ देखील हलक्या तांबूस रंगावर भाजून झाली. आता आपण ही काढून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार हिरवी मिरची घालू, थोडं तेल घालूया आणि हिरवी मिरची देखील खमंग भाजून घेऊ. घरात भाजी नसेल तर हा खूप मस्त पर्याय आहे, पण आमच्याकडे तर बाळंतिणीला द्यायसाठी हा बंगा आवर्जून बनवतात. यामध्ये पोळी किंवा बाजरीची भाकरी कुस्करून खायला खूप मस्त लागते. फक्त जर तुम्ही बाळंतीण ताईसाठी ही भाजी बनवत असाल तर त्यामध्ये अगदी अर्धीच मिरची घाला किंवा नाही घातलं तरी देखील खूप खमंग असा हा बंगा लागतो. तिळामध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप असते, त्यामुळे बाळाला दूध देण्यासाठी बाजरीच्या भाकरी बरोबर, ज्वारीच्या भाकरी बरोबर किंवा पोळी बरोबर हा बंगा कुचकरून खाण्याची पद्धत आहे. आजी पणजीच्या काळातील अगदी पारंपरिक असा पदार्थ आहे, हळूहळू लुप्त होत चालला आहे, म्हणून मी हा आवर्जून तुम्हाला दाखवला. बघा, मिरची छान खमंग भाजून झाली. आता आपण ही काढून घेऊ. सर्व भाजलेलं साहित्य गार झालं आहे. शेंगदाण्याची साल देखील मी काढून घेतली. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हे सर्व भाजलेलं साहित्य घालूया.
यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या घालू, कोथिंबीर आणि मिक्सरला थोडं पाणी घालून आता ह्याचं छान बारीक असं वाटण वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता हे छान बारीक असं वाटण मी वाटून घेतलं. फोडणीसाठी कढईमध्ये साधारण दोन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी तळतळली की जिरे घालूया. एक मध्यम आकाराचा कांदा. एवढा खमंग हा तिळाचा बंगा लागतो की अर्धी एक भाकरी तरी तुम्ही जास्तीचीच खाल. मस्त अशी रेसिपी आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही फोडणीमध्ये थोडा हिंग आणि कढीपत्त्याची पानं देखील घालू शकतात, पण पारंपरिक पद्धतीमध्ये घालत नाही, साधीच ही भाजी करतात. कांदा छान हलक्या तांबूस रंगावर परतून झाला आहे. आता यामध्ये थोडी हळद घालूया, थोडी कोथिंबीर आणि आपण वाटलेलं हे तिळाचं वाटण टाकून घेऊ. भाजीला फोडणी द्यायला घेतली की बाजूच्या गॅसवर पाणी देखील गरम करायला ठेवा. बंग्यामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. आता चार पाच मिनिटासाठी हे वाटण जरा परतून घेऊ. वाटण पाच मिनिटासाठी परतून झालं. आता यामध्ये हे वाटणाचं पाणी घालूया. आवश्यकतेनुसार गरम पाणी घालूया. तुम्हाला हा बंगा किती दाटसर किंवा किती पातळ हवा आहे त्यानुसार पाणी घाला. पोळीसोबत जर खायचा असेल तर थोडा दाट ठेवला तरी चालेल, पण यामध्ये जर भाकरी कुस्करून खायची असेल तर जरा पातळ करा. चवीनुसार मीठ घालूया. आता आपण याला छान मस्त खळखळून उकळी काढून घेऊया. बघा बंगा अगदी खळखळून उकळला. आता यामध्ये कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करू. गरमागरम वाफाळता तिळाचा बंगा तयार आहे. यामध्ये पोळी भाकरी कुस्करून खा किंवा गरमागरम मऊ शिजवलेल्या भातावर खा. अप्रतिम लागते, नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया स्वराज आर्टच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.